उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनंतर आता भाजपच्या महिला आमदाराला धमकीचं पत्र. चिखलीच्या आमदार श्वेता महाले यांना जीवे मारण्याची धमकी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे धमकी प्रकरण ताजे असतानाच आता बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या आमदार श्वेता महाले यांना धमकीचं पत्र मिळाले आहे. तुला जीवे मारून टाकू, तुझे तुकडे तुकडे करू, इंदिरा गांधी यांना सुद्धा सुरक्षा होती, असा उल्लेख या पत्रात नमूद असल्याचं खुद्द श्वेता महालेंनी सांगितले. यामुळे खळबळ उडाली असून आमदार महाले दुपारी आपल्या कार्यकर्त्यांसह पोलिसात जाऊन तक्रार देणार आहेत.
काल माझ्या कार्यालयामध्ये निनावी एक इन्व्हेलप आलं. त्या इन्व्हेलपमध्ये तीन धमकीचे पत्र त्या ठिकाणी होते. विशिष्ट एका समाजाचा उल्लेख त्याच्यामध्ये होता आणि त्या समाजाकडून जिवंत मारण्याची धमकी त्या ठिकाणी होती. सर तन से जुदा अशा टाईपची लाईन ही तिन्ही पत्रामध्ये त्या ठिकाणी होती. इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांची सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही. आमदाराला काहीच त्या तुलनेत सुरक्षा नसते. ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू, धड शरीरापासून वेगळं करू, तुकडे तुकडे करू, आम्ही बकरे कापणारे आहोत त्या पद्धतीने तुला सुद्धा जीवे मारू, अशा पद्धतीचं ते पत्र, तीन पत्र मला काल प्राप्त झालेले आहे. आता त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी मी पोलीस स्टेशनला जात आहे.